तर हे बघा, यांना दिला आहे मी आता ठेचा आणि भाकर. कशी झाली हे तुम्हाला सांगणार. अहो काय म्हणते हालचाल?
एक नंबर झाली,
एक नंबर झाली आहे. तर हे ठेचा आणि भाकर भूक नसली तरी खावी वाटणारी आहे.
चव बदलून देते भाकर. ज्याच्या तोंडाला चव नसली ना ते नक्की उडदाची भाकर खा आणि चव जबरदस्त लागणार.
हां हां, तर आपली जबरदस्त kalnyachi bhakar तयार झाली आहे.
आता कशी बनवायची हे तुम्हाला मुक्ता दाखवणार आहे.
हां, चला तर मग. नमस्कार, तर आज मी बनवणार आहे कळण्याच्या भाकरी. तर मी अर्धा किलो ज्वारी घेतली आहे आणि पाव किलो घेतली आहे उडदाची डाळ. जर तुमची 2 वाट्या ज्वारी असेल तर 1 वाटी उडदाची डाळ टाकायची आणि मस्त चक्कीहून दळून आणायचं. चला आता मी दळून घेते. तर हे बघा चक्की माझी, याच्यात मी आता टाकते आणि दळून घेते.
झालं का दळून?
हो, हे बघा पीठ घेतलंय मी दळून. हे बघा kalnyache pith मी काढून घेतलंय कोपऱ्यामध्ये. त्याला मस्त आता भिजवून घेते मी आणि मग करते भाकर. पहिले तावा ठेवून घेते गॅसवरती. तर मित्रांनो सांगू इच्छिते, पाणी बंदच होत नाही, त्यामुळे चूल काही पेटू शकत नाही आपली, आणि मी गॅसवर करते आज पण. आणि आज मस्तपैकी झणझणीत अशा कळण्याच्या भाकरी बनवणार आहे. तर विदर्भामध्ये फेमस ह्या भाकरी आहेत, घरोघरी बनतात आणि आवडीनं सुद्धा खातात. पहिले गॅसवर तवा ठेवलाय, हे चालू करून देते इकडं आणि इकडे भिजवते. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, तर पूर्ण एका दमाने भिजून नाही घ्यायचं, थोडं थोडंच भिजवायचं आणि भाकर टाकायची. तर याला उकळीचं पाणी पाहिजे नाही, थंडच असल्यास चालते, कारण हे तुम्हाला माहितीच आहे उडदाची डाळ हे चिकट असते, त्यामुळे पिठाला चिकटावा येतो, त्यामुळे गरम पाणी नाही घ्यायचं, थंडच पाण्याने भिजवलं तरी मस्त आपली भाकर येते. असा भिजून घ्यायचा. तर भावांनो थोडंसं बाहेर काम चालू आहे घरकामाचं, त्यामुळे थोडा आवाज येत आहे, तिथं लाईन फिटिंग चालू आहे, त्यामुळे तर थोडं इग्नोर करा. हे बघ, ते व्यवस्थित चुरून घ्यायचं, हे बघा असं. आणि मस्त आता याची भाकर टाकते मी.
थोडा हाताला पाणी घ्यायचं, चिपकत नाही मग. अशी त्याची साती करायची. हे बघा, तर मी तुम्हाला सांगेन, मी हातावरच्या भाकर मला येत नाही, तर मी आता हे ताटात करणार आहे. तर असं ताटावर पीठ टाकून घ्यायचं. एक मिनिट साईडला करतो मी, तेल टाकायचं असं आणि असं असं थापटायचं. मग एक साईडनं हात लावायचा असा. हे बघा, हे चिकट असल्यामुळे बरोबर फिरत नाही. हे एक साईडनं असा हात लावायचा म्हणजे भाकर ही गोल गोल येणार. आपली मस्त आता भाकर बनवून तयार झाली आहे. तर अशी उचलायची आणि टाकायची तव्यावरती आणि वरतून टाकायचं पाणी. हे बघा असं. तर आत्ताच्या पिढीला हातावरली भाकर जमत नाही, तर काही हरकत नाही, अशा करायच्या. मला सुद्धा येत नाही भाकरी, तर मी अशा करते ताटावरती आणि त्या पण खायला तशाच लागतात. थोडासा फरक पडतो, पण न खाल्ल्यापेक्षा अशा करून खाल्लेला बरा ना. ते बघा, असा सरटा घ्यायचा, अशा पलटायची. तर एका इकडून व्यवस्थित होऊ द्यायची पहिले भाकर आणि दुसऱ्या इकडून मग शेकून घ्यायची. आपली झणझणीत अशी मस्तपैकी kalnyachi bhakar तयार होणार आहे आता. आणि त्याच्याबरोबर ठेचा हिरव्या मिरच्याचा खायला जबरदस्त लागते. आमच्या घरी तर हिरव्या मिरच्याच्या ठेचासोबतच खातात. तुम्ही काच्यासोबत खाता हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, पण हिरव्या मिरच्याच्या ठेचासोबत जबरदस्त लागतात. तर ते पण मी करून दाखवणार आहे ठेचा तुम्हाला आता.
तर हे एक ऐकून शेकलेली आहे, तर आता मी दुसऱ्या ऐकून शेकून घेते याला गॅस लावून. हे बघा बघा माझ्या मैत्रिणींनो आणि मित्रांनो, माझी भाकर तयार झालेली आहे. तर आता मी मस्तपैकी झणझणीत असा ठेचा बनवते. त्यामधून हिरव्या मिरच्या आणल्या आहे मस्त, आणि अशा तोडायच्या आणि तव्यावरती टाकायच्या. जशा मिरच्या टाकून घेतल्या, याच्यावर थोडासा तेल टाकायचा मस्तपैकी. अशा ताळ ताळ उडल्या पाहिजे मिरच्या. आणि त्याच्यावर टाकायचं मीठ. मीठ टाकलंच पाहिजे, चवीला जबरदस्त ते भाजण्याच्या वेळेसच मीठ टाकून द्यायचं. मस्त मिरच्या भाजायच्या. आणि याच्यावर टाकणार मी थोडासा जिरा, थोडंसं चिमूटभर जिरा टाकायचं. ठेच्याची चव मग भन्नाट लागते. मस्त मिरच्या भाजून घ्यायच्या, अशा तव्याने अशा प्रेस करायच्या, अशा दाबायच्या. व्यवस्थित भाजला म्हणजे ठेचा खायला जबरदस्त होतो. ठेचा कोणाकोणाला आवडते सांगा मला, मला तर खूप आवडते, यांना पण आवडते हिरव्या मिरच्याचा ठेचा. हो ना, मिरचीची शिंक आली आहे, येतेच. तर आपल्या मिरच्या भाजून तयार झालेल्या आहे, याला काढून घेते आता मी. आणि आता याला पाट्यावरती मस्त एक लसणाचा गाठा शिलून मस्त वाटून घेते. चला आता लसणाचा गाठा मी एक शिलून घेते. असा ठेचायचा, त्याच्यावरतीच दुसरा घेतला, लहान गाठा म्हणून दुसरा घेतला, आणि असं असं प्रेस करायचं, लवकर निघते. बघा आता लवकर लवकर निघते.
हे बघा, टेक्निक आहे माझी, मी अशीच करते दररोज, सोप्यात सोपा उपाय. हे बघा पटकन पटकन होते. आणि ते बघा आपली चूल झाकूनच आहे. यंदा पाणी असं येऊन राहिलं जसं की ओला दुष्काळ आणणार आहे, लयच पाणी येऊन राहिलं. तर हे टाकून देत आहे पाट्यावरती भाजलेल्या मिरच्या आणि त्याच्यावरती हा लसण. आणि याला मस्तपैकी आता मी खचा खचा वाटून घेते बघा. आणि पाट्यावरलाच ठेचा खायला जबरदस्त लागते, तसा मिक्सर मधला लागत नाही. आणि खलबत्त्यात ठेचलेला तो बी मस्त लागते. तर आपला ठेचा वाटून तयार झालेला आहे. तर आता मस्त भाकरवर घ्यायचा आणि मस्त खायचा. तर आता मी यांना देणार आहे. तर कोण कोण असं खाते मला सांगा. मी तर लहानपणीपासून खाते आणि मला याची आठवण येते. तर आता मी याला ठेचा आणि ज्वारीची भाकर, ज्वारी आणि उडीद मिक्स kalnyachi bhakar यांना जेवायला देते. हे बघा, त्याच्यावर असा ठेचा टाकायचा मस्त आणि वरतून सोडायचं तेल जबरदस्त. तर या मग माझ्या ताईंनो आणि भावांनो झणझणीत kalnyachi bhakar खायला. तर आता मी सध्या यांना देते आणि तुम्ही करा आणि खा, मग मला पण बोलवा. आणि चला भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.